श्री राम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. जर कोणी मनुष्य खिन्न राहत असेल तर तो त्याचा दोष आहे. आता समर्थ म्हणाले, जर एखादी व्यक्ती खिन्न राहणे म्हणजे काय, तर दुःखी असणे. अनेकदा तिच्या स्वतःच्या चुकीच्या विचारांमुळे किंवा नकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यामुळे हे परिणाम पाहायला मिळतात. आणि यात व्यक्तीच्या स्वतःच्या चुका आणि कृतींचा प्रभाव पाहायला मिळत असतो, त्यामुळे तिला दुःख वाटत असते. दुसऱ्या शब्दात जर सांगायचं म्हटलं तर आपल्या विचारांनी आणि वागणुकीने स्वतःला दुःखी आपण बनवत असतो. ज्याप्रमाणे गुण आणि दोष आपण सर्वच पाहत असतो, परंतु आपण आपले गुण दाखवतो, दोष दाखवत नाही. मग या विचारांमागील काही मुख्य जी कारणं असतात ते आपण लपवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्यामध्ये असलेला नकारात्मक विचार. का जर एखाद्या व्यक्तीच्या मनात सारखे सारखे नकारात्मक विचार येत असतील तर ती व्यक्ती नक्कीच खिन्न होऊ शकते. तिच्या विचारसरणीचा तिच्या भावनांवर थेट परिणाम होतो. आता विचार करा, खिन्न राहणं. आता आपण एखादं काम करायला सुरुवात केलेली आहे आणि ते काम करत असताना आपल्या डोक्यामध्ये सारखे नकारात्मक विचार येतात आणि त्या नकारात्मक विचारांमुळे आपण घेतलेलं काम, त्या कामांवर काय पडतं बघा, प्रभाव दिसून येतो. कारण ते काम आपल्याकडून होत नाही आणि त्या सतत टेन्शनमुळे, त्या सतत नकारात्मक विचारांमुळे आपलं कामसुद्धा अपूर्ण राहतं. मग शेवटी त्या दृष्टिकोनातून जर आपण विचार केला तर आपल्या हातून केव्हाही कार्य पार पडणार नाही. दुसरं महत्त्वाचं म्हणजे चुकीचं निर्णय. आता मनुष्यदेह निर्णय घेत असताना बरोबर घेतो की चुकीचं घेतो हे कधी ठरतं? ज्यावेळी प्रत्यक्षात आपल्याला त्याचा अनुभव येत असतो.
चुकीचा निर्णय घेणे किंवा वाईट सवयी लावणे यामुळे देखील मनुष्य दुःखी होऊ शकतो. आता मनुष्य देहाला निर्णय घ्यायचा आहे, आता वाईट सवयांमध्ये तो अडकलेला आहे आणि सवयीचा परिणाम त्याला बघा प्रत्यक्षपणे त्याच्या शरीरावर, त्याच्या संसारामध्ये, त्याच्या घरामध्ये अनेक प्रकारचे वाद पाहायला मिळतात. त्यांच्या घरामध्ये असणारी जी लोकं आहेत तीसुद्धा खूप दुःखी आहेत. मग यानंतर येणारे परिणाम हे त्या व्यक्तीच्या कृतींवर अवलंबून असतं. की बघा प्रत्यक्षात वाईट सवयी लावणे, आपल्याला वाईट सवयी कशा लागतात, कोण सांगायला येतं का, त्याचे आपल्याला क्लासेस घ्यावे लागतात का? बघा एखादा वाईट शब्द आपल्या मुखातून येतो, तो आपण शिकायला गेलो होतो का? नाही आहे, बरोबर की नाही? म्हणजे विचार जर केला तर वाईट सवयी न शिकता बघा प्रत्यक्षपणे आपण पाहतो, ऐकतो आणि त्यानुसार आपण बोलत असतो. कारण का आपल्या स्वतःवरचा विश्वास आपण कमी करत असतो. तिसरा मुद्दा समर्थांनी सांगितला, स्वतःवर विश्वासच नसेल तर मनुष्य कोणत्याही गोष्टीची सुरुवात करूच शकत नाही. आता विचार करा, विश्वास कोणावर ठेवायचा? आणि विश्वास आपण ठेवल्यानंतर एखादी व्यक्ती आपल्याला जेव्हा सांगायला येते, एखादं कार्य असेल, त्या व्यक्तीवर आपण डायरेक्टली विश्वास ठेवू शकत नाही. कितीही ओळखीची जरी असली तरी आपण बघा का त्यांना आपण वेळ देत असतो आणि त्या वेळेनुसार आपण निर्णय घेत असतो आणि निर्णयानंतर आपण प्रत्यक्षात एखादं कार्य करत असतो. पण आपला आपल्यावरच जर विश्वास नसेल तर समोरच्या व्यक्तीवर आपण विश्वास ठेवू शकतो का? नाही ठेवू शकत. आणि स्वतःवर जर विश्वास नसेल तर कोणत्याही गोष्टीची सुरुवात करूच नकोस. आपण काय करतो, भावनेच्या भरात समोरची व्यक्ती करते ना म्हणून आपण पण करायचं, परंतु या कृतीमध्ये आपण जर कार्य केलं, या विचारांमध्ये जर आपण राहिलो ना तर कधीच आपण पुढे जाणार नाही. तर आपण घेतलेलं काम सुद्धा तिथेच राहील, पूर्ण होणारच नाही. मग यामुळे आपणच अपयशी ठरू, बरोबर की नाही? म्हणून कोणत्याही गोष्टीची सुरुवात करत असताना स्वतःवर विश्वास असणं गरजेचं आहे. इतरांच्या मतांवर अवलंबून राहू नका. आता विचार जर आपण केला ना, आपण काय विचार करतो, त्याचं मत आपण जाणून घेऊया. अरे आपण स्वतःहून आता कृती करायला घेतलेली आहे, एखादं कार्य आपण पुढे नेत आहोत, मग समोरच्या व्यक्तीचं आपण मत का म्हणून जाणून घ्यायचं?
कारण का आपण विचार करतो ते अनुभवातून गेलेले आहेत, परंतु प्रत्येक व्यक्ती सत्य बोलेल असे नाही ना. जर एखादी व्यक्ती आपल्याला खोटं बोलली आणि आपण त्यावर विश्वास जर ठेवला तर बघा प्रत्यक्षपणे आपण सुद्धा कमी पडू की नाही, आणि आपल्यावरचा अजून आत्मविश्वास जो आहे तो सुद्धा कमी होईल. म्हणून समर्थ म्हणाले, कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. जे कार्य तुला करायचं आहे, जे कार्य तुला जमतंय तेच तुला नक्की करायचं आहे. आता विचार करा, दहावी नंतर अनेक पर्याय उपलब्ध असतात की नाही? का आपण विचारायला जातो, बाबा तू कुठला घेणार आहेस, तू कोणत्या क्षेत्रामध्ये जाणार आहेस, तू पुढे काय करणार आहेस, आपण असं विचारायला जातो का? नाही आहे. आपल्याला जी आवड आहे, आपल्याला कशामध्ये जायचं आहे, तो आपला आतला आवाज बघा, प्रत्यक्षपणे आपल्याला जो छंद आहे तोच आपण निवडतो ना, जो क्षेत्र आपल्याला आवडतो त्यामध्ये आपण पदार्पण करतो ना. जर आपण रात्रंदिवस बघा क्रिकेट खेळतोय आणि आपल्याला कोणी सांगितलं जा उद्यापासून तुला एम पी एस सीची परीक्षा द्यायची आणि त्या परीक्षेमध्ये तुला उत्तीर्ण व्हायचं आहे, आपण अजून दहावीची परीक्षेला उत्तीर्ण होता होता बघा कसा बसा उत्तीर्ण झालो. आपल्या त्यामध्ये लक्ष नाही आहे, आपल्याला क्रिकेटमध्ये बोला, म्हणजे आपला प्रभाव कुठे दिसतो तर क्रिकेट या क्षेत्रामध्ये. मग तिथे आपल्याला बघा कोणीही सांगितलं आणि कसाही जरी बॉल टाकला तरी आपल्याला तिथे आपल्याला उत्तम प्रकारे बघा आपल्याला खेळता येईल. म्हणून समर्थ म्हणाले, स्वतःवरचा विश्वास आणि इतरांच्या मतांवर कधीही अवलंबून राहू नका. स्वतःच्या आनंदासाठी इतरांवर अवलंबून राहणं केव्हाही चुकीचं आहे. जेव्हा इतर लोक आपल्याला आनंदी करू शकत नाही त्यावेळी ते आपल्याला नक्कीच दुःखी करतील. आणि समर्थ म्हणाले, शेवटचा उपाय तो म्हणजे सकारात्मक दृष्टिकोन. जर आपण सकारात्मक विचार ठेवले आणि आपल्या आयुष्यात सकारात्मक दृष्टिकोन जर ठेवला तर आपण खिन्न राहू शकत नाही. जर आपल्यामध्ये नकारात्मक विचार येत असतील, प्रथमतः जो भाग आपल्याला प्राप्त करून दिला होता नकारात्मक विचार, आणि त्या नकारात्मक विचारांमध्ये जर आपला देह अडकला तर तो खिन्न झालाच म्हणून समजायचा. परंतु सकारात्मक विचार ज्यावेळी ज्या प्रश्नांचं उत्तर आपल्याला प्राप्त होईल त्यावेळी आपलं मन हलकं होईल, आणि ज्या प्रश्नाचं आपल्याला उत्तरच मिळणार नाही आपण त्या प्रश्नामध्ये अडकून राहू. एवढा सोपा उपाय. मग सकारात्मक विचार आणि कठोर परिश्रम हे यशाचं महत्त्वाचं भाग आहे, बरोबर की नाही? म्हणून समर्थ म्हणाले, एखादी व्यक्ती खिन्न का राहते, दुःखी होण्याचं कारण काय?
तर पाच ही जी मुख्य कारणं आहेत ती मुख्य कारणं आपण जर समजून घेतली नाही तर त्यातून आपल्याला नक्कीच उलगडा प्राप्त होईल. एक म्हणजे नकारात्मक विचार, दुसरा म्हणजे चुकीचा निर्णय, तिसरा म्हणजे स्वतःवरचा विश्वास आणि चौथा म्हणजे इतरांच्या मतांवर अवलंबून असणे आणि पाचवा म्हणजे सकारात्मक दृष्टिकोन. ही पाच मतं जेव्हा आपल्याला कळतील ना तेव्हा प्रत्यक्षात आपण आपल्या सकारात्मक दृष्टिकोनातून नक्कीच पुढे जाऊ आणि आपल्याला जो अपयश येत होता त्या अपयशाच्या मार्गावर आपल्याला नक्कीच पुढे यश प्राप्ती होणारच आहे. म्हणून समर्थ म्हणाले, होणार ते होई नका, जाणार ते जाई नका, तुटली मनातील आशंका जन्म मृत्यूची. जय जय रघुवीर समर्थ.